यात्रीगण कृपया ध्यान दें.
ठाणे आणि कल्याण दरम्यान सकाळी 10 वाजून 40 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 40 मिनिटांपर्यंत अप आणि डाऊन फास्ट मार्गावर हा ब्लॉक घेण्यात येईल. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून सकाळी 9 वाजून 34 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 3 मिनिटांदरम्यान सुटणाऱ्या डाऊन फास्ट, सेमी फास्ट सेवा ठाणे आणि कल्याण दरम्यान डाऊन स्लो मार्गावर वळवल्या जातील. कळवा, मुंब्रा आणि दिवा स्थानकांवर त्यांच्या नियमित थांब्यांसह अतिरिक्त थांबे दिले जातील. कल्याणहून सकाळी 10 वाजून 25 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 40 मिनिटांपर्यंत सुटणाऱ्या अप मार्गावरील फास्ट, सेमी फास्ट गाड्या अप स्लो लाईनवर वळवल्या जातील. त्या दिवा, मुंब्रा आणि कळवा स्टेशनवर थांबतील. मुलुंड येथे अप फास्ट लाईनवर पुन्हा वळवल्या जातील. CSMT Dadar येथून सुटणाऱ्या डाऊन मेल एक्सप्रेस गाड्या ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान पाचव्या मार्गिकेवर वळवल्या जातील. CSMT Dadar येथे येणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्या कल्याण, ठाणे, विक्रोळीला सहाव्या मार्गावर वळवल्या जातील. पनवेल ते बेलापूर दरम्यान 22 नोव्हेंबरला रात्री 12 तासांचा ब्लॉक घेतला जाईल.